नमस्कार, मी मयुरी. आज आपण बनवणार आहे आमटी. तुम्ही बघू शकता छान अशी आमटी बनते. व्हिडिओ टाकायला थोडा लेट झालेला आहे. तर हे आहे त्याचे साहित्य. सर्व साहित्य आहे ते मी तेलामध्ये भाजून घेतलेले आहे. त्याला आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. एका पातेल्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी 7-8 कढीपत्त्याचे पानं धुवून टाकलेले आहेत. आता आपल्याला इथे कांदा लसूण मसाला जो आहे, हा माझा घरचा मसाला आहे, तो तेलामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपला जो आमटीचा कट जो येतो तो फार छान येतो. थोडीशीच हळद टाकायची आहे. आता याला गॅस स्लो करून आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते करपणार नाही. आता जे वाटण केलं होतं ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर ह्याला पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी आपण जेव्हा पुरण केलेलं त्यावेळी जे पाणी काढलेलं ते मी इथे टाकणार आहे. एक्स्ट्राचं पाणी आपल्याला टाकायचं नाही, हेच पाणी टाकायचं आहे. ह्या पाण्याने आपली जी आमटीची चव आहे ती खूप छान येते. तुम्ही बघू शकता आपण जो मसाले आहे त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला ते जे पाणी काढलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे. नीट असं मिक्स करूयात. थोडीशी डाळ पण काढली होती, त्या डाळीने पण आमटीची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी आमटीला एक उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. मस्त आपली आमटीची जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान आमटी आपली तयार झालेली आहे. चला तर मग सर्व करूया आमटी. पुरणपोळीच्या व्हिडिओची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.